नमस्कार मित्रांनो, लोकसभेची धामधूम सध्या चालू आहे. पहिल्या टप्प्यातलं इलेक्शनसुद्धा झालेलं आहे, परंतु छगन भुजबळ यांच्या ज्या सभा व्हायला पाहिजेत तितक्या प्रमाणामध्ये त्यांच्या सभा होताना दिसत नाहीत किंवा सभाच होत नाही आहेत. नेमकं कारण काय त्यामागं आपण ते समजून घ्यायचा प्रयत्न करू. छगन भुजबळ हे मूळचे शिवसेनेचे, त्यानंतर ते राष्ट्रवादीमध्ये आले आणि राष्ट्रवादीच्या फुटीनंतर ते अजित पवार राष्ट्रवादी गट यामध्ये सामील झाले. सध्या ते राज्याचे राज्यामध्ये मंत्री आहेत आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे ते स्टार प्रचारक आहेत. म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार यांनी जी काही स्टार प्रचारकांची यादी तयार केली आहे त्या यादीमध्ये छगन भुजबळ यांचं नाव आहे आणि त्याप्रमाणे या लोकसभेच्या ज्या काही निवडणुका संदर्भामध्ये सभा होत आहेत त्या सभा प्रत्येकाच्या चालू आहेत, परंतु छगन भुजबळसारखा आक्रमक नेता जो प्रभावीपणे आपली बाजू मांडू शकेल, पक्षाची बाजू मांडू शकेल किंवा महायुतीची बाजू मांडू शकेल अशा नेत्याच्या त्याच्या सभा होणं आवश्यक होतं, परंतु त्या सभा होताना दिसत नाही आहेत आणि त्याचंच आपण कारण समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते की आपण मागील दहा बारा दिवसापासून लाईव्ह किंवा प्रत्यक्ष तुमच्यासोबत आपला संपर्क होऊ शकला नाही. गावामध्ये सप्ताह चालू होता, भागवत कथा चालू होती, त्या आयोजनामध्ये आम्ही असल्यामुळं थोडासा तुमचा आमचा संपर्क होऊ शकला नाही. तर छगन भुजबळ हे एक ओबीसी नेते म्हणून प्रसिद्ध आहेत आणि ज्या वेळेला मागे हे मराठा आंदोलनाचा काळ सोडला तर पूर्वीच्या म्हणजे मागील इलेक्शनला किंवा यापूर्वी ते एक प्रभावीपणे आपल्या पक्षाची बाजू मांडू शकतील असे ते नेते होते किंवा आजही आहेत, परंतु सर्वसामान्य जनता त्यांच्याकडे त्या दृष्टिकोनातून पाहिजे की राष्ट्रवादीचा एक आश्वासक चेहरा आणि प्रभावीपणे राष्ट्रवादीची बाजू मांडणारा चेहरा अशा पद्धतीने त्यांच्याकडे पाहिलं जायचं. परंतु त्याच्या सभा न होण्यामागं जे महत्त्वाचं कारण सांगितलं जातं किंवा चर्चा होतीये ते असं की मराठा आरक्षणासंदर्भामध्ये जे काही ते बोलले किंबहुना जरांगे पाटील आणि छगन भुजबळ या दोघांमध्ये जो काही कलगीतुरा रंगला होता मागील काळामध्ये तो पूर्ण महाराष्ट्राने पाहिला आहे आणि त्यातून एक छगन भुजबळ यांची एक अशी एक प्रतिमा तयार झाली की ते मराठा विरोधी आहेत आणि पक पक्षामध्ये असतानाही सत्तेमध्ये असतानाही ते सरकारच्या विरोधामध्ये बोलत होते. त्यामुळं त्यांच्या प्रचारामुळं किंवा त्यांच्या सभामुळं काही विपरीत परिणाम होईल का, इफेक्ट होईल का, अशीही शंका व्यक्त बरेच लोक करतायत. त्यामुळं जे कोणी थांबलेले लोक आहेत त्यांची विशेष मागणी नाही की भुजबळांनी यावं आणि माझा प्रचार करावा, आणि त्यामुळे त्यांच्या बहुतांशी सभा होत नाहीत आश्चर्य आहे. कारण जे कोणी आज खासदार म्हणून थांबलेले आहेत प्रत्येक मतदारसंघामध्ये, त्या मतदारसंघामध्ये जो कोणी उमेदवार आहे त्या उमेदवारांची मागणी असते की या ठिकाणी मोदी साहेबांनीच यावं किंवा मग महायुतीचे उमेदवार असतील तर किंवा काँग्रेसचे असतील मग राहुल गांधींनीच यावं, अशी काही मागणी असते. त्या ठिकाणी प्रत्येकाला येणं शक्य होत नाही. तसं जे काही प्रभावी बोलणारे नेते आहेत ते नेत्यांची मागणी केली जाते आणि छगन भुजबळांची पूर्वी मागणी व्हायची, परंतु अशामध्ये कुठलाही उमेदवार हिंमत करत नाही आहे की भुजबळांची सभा माझ्या मतदारसंघात व्हावी. त्याचं कारण असं की मराठा विरोधी प्रतिमा तयार झालेली छगन भुजबळ यांचा जर प्रचारासाठी आपण वापर केला किंवा त्यांची सभा झाली तर कदाचित आपल्या मतदानावरती विपरीत परिणाम होऊ शकतो. आधीच सरकारच्या विरोधामध्ये नाराजी आहे आणि राष्ट्रवादी असेल, भाजप असेल किंवा मग शिंदे शिवसेना असेल, हे सत्तेमधले असल्यामुळं सरकारचा रोष आहे आधीच, जनतेचा रोष आहे आधीच, मराठा समाजाचा खास करून रोष आहे आणि तो रोष आणखी प्रखरपणे ओढवला जाऊ शकतो. या भीतीमुळं छगन भुजबळ यांच्या महाराष्ट्रभरामध्ये सभा होत नाही आहेत अशी चर्चा आहे. आपणाला काय वाटतं की नेमकं हेच कारण आहे का की छगन भुजबळ यांच्या सभा होत नाही आहेत, की यापेक्षा काय आणखी वेगळं कारण असू शकतं? आपण आपल्या ज्या काही भावना असतील, आपली मतं असतील ते निश्चितपणे कमेंटला कळवा. जय महाराष्ट्र.